नमस्कार मित्रांनो, फक्त हे एक सुख मिळवण्यासाठी आतुरलेल्या असतात स्त्रिया. प्रत्येक पुरुषाला ही गोष्ट माहीतच असायला हवी, नाहीतर स्त्रिया. नमस्कार मित्रांनो, देवाने खूप सुंदर सृष्टी निर्माण केली आहे. या निसर्गाचा तोल राखण्यासाठीच पुरुष आणि स्त्री जीवाची निर्मिती देखील केली आहे. त्यामध्ये पुरुष हे कठोर असतात तर स्त्रिया मनाने खूप प्रेमळ असतात, हळव्या स्वभावाच्या असतात, हे आपल्याला माहीतच आहे. स्त्रिया आपल्या भावना नेहमी वेगवेगळ्या रूपातून व्यक्त करताना आपल्याला नेहमीच दिसून येतात. तर मित्रांनो, त्या भावना कधी पुरुषांना लगेच समजतात तर कधी समजून घेण्यासाठी वेळ लागतो. पुरुषांकडून स्त्रियांना कोणत्या सुखसुविधा हव्या असतात, कोणत्या गोष्टी मिळाल्यानंतर त्यांना आनंद मिळतो, हे सुख मिळतं, हे प्रत्येक पुरुषांना माहीत असणं आवश्यक असतं. तुमच्या पार्टनरचे प्रेम मिळवायचे असेल किंवा तिला खुश ठेवायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी नक्की बघा. मित्रांनो, याचा तुम्हाला मनापासून फायदा होईल. महिला आपल्या मनातील सर्व भावना तिच्या सगळ्यात जवळ असलेल्या व्यक्तीजवळ व्यक्त करतात. स्त्रियांना नेहमी असे वाटते समोरच्या व्यक्तीला आपल्या मनातील गोष्टी अगदी सहजपणे न सांगता समजून घ्यावी. बोलताना त्या सरळ बोलत नाहीत, वेगवेगळे कारणे सांगून त्या बोलत असतात. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट पुरुषांना समजतच नाही. त्यासाठी स्त्रियांनी आपल्याला जी गोष्ट हवी ती सहज बोलून मोकळे व्हावे. त्यामुळे पुरुष देखील त्या इच्छा पूर्ण करतात. पुरुष नेहमी आपल्या बायकोवर खूप प्रेम करतात, तिला समजून घेतात, त्यामुळे ती स्त्री खुश असते. स्त्रियांना नेहमी प्रेम हवे असते. आपल्या पतीने आपल्याशी नेहमी प्रेमाने वागावे, जवळ घ्यावे असे प्रत्येक स्त्रीला नेहमीच वाटत असते. मित्रांनो, यातच त्यांचे मन भरून येते व यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होतो. त्या खूप भावनिक आणि संवेदनशील स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्या प्रत्येक नाती खूप निस्वार्थ भावनेने जपतात. त्यांची काळजी करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. त्यांना जर योग्य प्रेम, आदर मिळाला नाही तर त्या आपल्या पतीला तुमचे माझ्यावर पहिल्यासारखे प्रेम राहिलेच नाही असे बोलून जातात. तर मित्रांनो, त्यावेळी पुरुषांनी स्त्रीला म्हणजे आपल्या बायकोला वेळ दिला पाहिजे. सहवासाने नाती उत्तम बनतात, त्यामुळे तिला तिचा वेळ देणे खूप गरजेचे आहे. स्त्रिया नेहमी सहज बोलून जातात की तुमचे माझ्याकडे, घराकडे लक्ष नाही. त्यावेळी तुम्ही तिला विचारू शकता की तुझी तब्येत बरी आहे का, घरी काही घडलं आहे का, तुला काही हवं आहे का, तुला कसलं बरं वाटतंय का, तर असे प्रश्न तिला विचारून आपुलकीची विचारपूस करू शकता. त्यामुळे तिलाही खूप बरं वाटेल. त्यामुळे आदराने सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल. ज्यावेळी घरातील स्त्री बोलते ती मला खूप कंटाळा आला आहे, त्यावेळी घरातील पुरुषाने थोडं समजून घ्या. तिला घरातील कामाचा, जबाबदारीचा कंटाळा आला आहे, त्यावेळी तिला खरंच आरामाची गरज आहे का, तेव्हा नक्कीच अशा वेळी तुम्ही तिच्या आवडीच्या गोष्टी करू शकता. तिला घे बाहेर घेऊन जा, फिरायला न्या, तुम्ही जाऊ शकता, घरातील कामात तिची मदत करू शकता. अशा वेळी अशा गोष्टी केल्याने तिचा कंटाळा जाईल आणि मग ती पूर्वीप्रमाणे हसत खेळत प्रत्येक कामात पूर्ण करेल. तिला कधी कोणत्याही गोष्टीतून मानसिक शारीरिक त्रास होणार नाही. असे काही काम पुरुषाने बायकोला करू नये किंवा पुरुषांनी बायकोला नक्कीच वेळ द्यावा. अशा वेळी तिला तुमच्या सहवासाची, स्पर्शाची तिला खूप गरज असते. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.